दुकानासमोर बोर्ड लावण्याच्या वादावरून दोन व्यापाऱ्यांनी आपसात हाणामारी केल्याची घटना बुधवारी श्याम चौक परिसरातील जोशी मार्केटमध्ये घडली आहे. या घटनेमुळे दुपारच्या सुमारास चांगलाच तणाव निर्माण झाला होता. तसेच व्यापाऱ्यांसह नागरिकांची मोठी गर्दी जोशी मार्केट परिसरात जमली होती. मिळालेल्या माहितीनुसार श्याम चौक परिसरातील जे अँड डी मार्केटच्या खालील माळ्यावर प्रदीप मतानी यांची चॉईस शॉपी नावाचे दुकान आहे. मंगळवारी रात्री नऊच्या सुमारास मतानी आपल्या मुलांसह दुकानात व्यवसाय करीत होते. मतानी यांच्या वरील माळ्यावर अलीम करीम यांचे टॉप सेल दुकान आहे. मंगळवारी रात्रीच्या सुमारास अलीम करीम यांनी मतानी यांच्या लेडीज चॉईस दुकानासमोर आपल्या टॉप सेल दुकानाचे बोर्ड लावले. यानंतर प्रदीप मतानी यांनी आपल्या दुकानासमोरील बोर्ड हटविण्यास सांगितले, परंतु अलीम करीम यांनी सदर बोर्ड हटविले नाही. यातच दोन्ही व्यापाऱ्यांची आपसात बाचाबाची झाली. त्यानंतर दोन्ही व्यापाऱ्यांमध्ये चांगलीच हाणामारी झाली. यानंतर अलीम करीम यांनी आपल्या काही साथीदारांसह प्रदीप मतानी यांच्यावर लाठी दांड्यासह हल्ला केला. हल्ल्यादरम्यान प्रदीप मतानी गंभीर जखमी झाले. त्यांना वाचविण्यासाठी गेलेल्या प्रथम मतानी यांनाही चांगलीच मारहाण करण्यात आली. या प्रकारामुळे परिसरात चांगलाच तणाव निर्माण झाला होता. तसेच या घटनेचा व्यापाऱ्यांनी निषेध करीत श्याम चौक, जयस्तंभ चौकासह सर्व मार्केट बंद केले. बुधवारला सुद्धा सदर मार्केट उघडले नाही. या प्रकारानंतर सर्व व्यापाऱ्यांनी एकत्रित येत सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. तसेच आरोपी अलीम करीम यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेण्यात आले. Vidarbha news bureau, Amravati.